शेतकरी मित्रांनो, युरोप अमेरिकेमध्ये द्राक्षाची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते, तर महाराष्ट्रातील पुणे, सातारा, नाशिक या भागात द्राक्षाची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. द्राक्षाच्या फळबागांसाठी हवामान हा सर्वात मोठा धोका आहे. जर तुमची झाडे फळ देत असतील आणि हवामान खराब असेल, जसं की पाऊस पडत असेल, तर द्राक्षांचं लगेचच नुकसान होऊ शकतं. म्हणून तर द्राक्षाची फळबाग सांभाळताना तुमचे व्यवस्थापन अगदी अचूक असणं खूप गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, द्राक्षाच्या घड निर्मितीबाबत आपल्याला माहितीत भर टाकणारा आमचा आजचा हा प्रश्न. द्राक्षामध्ये घड निर्मिती कमी होण्यामागची कारणं काय आहेत आणि घड निर्मिती चांगली व्हावी म्हणून काय केलं पाहिजे?
नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, घड निर्मिती कमी होणे हा अत्यंत मोठी अडचण आहे. आज मी त्याचे कारण आणि त्यासाठी उपाय सांगतो. द्राक्षामधील घड निर्मितीचा कालावधी हा खरड छाटणी नंतर साधारणपणे 35 ते 60 दिवसाचा असतो. तसेच तो वातावरण, पाणी, मातीचा प्रकार अशा काही बाबींवर अवलंबून असतो. या घड निर्मितीच्या काळात पाण्यात पाणी दिल्यास किंवा शेंड्याची वाढ जोमात होत असल्यास त्याचा परिणाम घड निर्मितीवर होतो. काडी तसेच पानांचे नियोजन करतेवेळी प्रत्येक पानावरती सूर्यप्रकाश पडेल किंवा काडीवर सातत्याने सावली राहणार नाही याची दक्षता घ्यावी. घड निर्मितीच्या काळात पाण्यात पाणी होणार नाही तसेच पाण्याचा अतिताण बसणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. अन्यथा वेलीद्वारे क्षार उचलले जातात आणि डोळामर होते. अन्नद्रव्य व्यवस्थापन करतेवेळी नत्र, पालाश, कॅल्शियम आणि जस्त याचा वापर समतोल प्रमाणात झाला पाहिजे. यासाठी सोलुटेक ग्रेड 2चा वापर करावा. द्राक्ष आणि इतर पिकांच्या माहितीसाठी बघत राहा महाधन प्रश्नशृंखला. धन्यवाद.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या महाधन चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.